अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस. त्यानिमित्त माझ्या सर्व स्वामी भक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा प्रकट दिनाच्या. तर सगळ्यांचा आजचा दिवस खूप शुभ जावो, खूप चांगला जावो आजचा दिवस, असे मी अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, आपण आज माझे बरेच स्वामी भक्त आहे ना, आज सेवा करणार आहे, पूजा करणार आहे आपल्या स्वामींची. मनोभावे जे तुम्हाला वाटेल ते तुम्ही करायचं आहे आजच्या दिवस. आजचा दिवस हा आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप स्पेशल दिवस आहे आपल्यासाठी. तर बघा, तुम्हाला आहे ना आज काय करायचंय, नैवेद्य आपल्याला काय दाखवायचं आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये आजच्या. तर बघा, काल मी व्हिडिओ केलेला होता याच विषयी, तर मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, अभिषेक करा मूर्तीवर, अभिषेक मूर्ती असेल तर, आणि तुम्ही फोटो स्वच्छ पुसून घ्या फोटो असेल तर, आणि अष्टगंध लावा, हे सुद्धा मी सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. तसं तुम्हाला आजही मी सांगेल, तुम्हाला काय करायचं आपल्या स्वामी महाराजांना सगळ्यात प्रिय आहे कोणतं अत्तर माहितीये का? हिना अत्तर. तर तुम्हाला काय करायचं, फोटो असेल ना तर तुम्ही काय करायचं, फोटोला लावायचं नाही अत्तर, फक्त तुम्ही ती बॉटल असते हिना अत्तरची, तर तुम्ही ती स्वामी महाराजांच्या फोटो समोर ठेवायची, त्याचं झाकण काढायचं, त्याचं झाकण काढायचं साईडला ठेवायचं आणि ती बाटली फक्त स्वामी महाराजांसमोर ठेवायची. कारण कसं, अत्तर जर लावलं ना आपण फोटोला तर यांना डाग पडतात फोटोला, त्यामुळे तुम्ही लावायचं नाही अत्तर फोटोला, फक्त साईडला बॉटल त्यांच्या समोर ठेवून द्यायची. आणि जर मूर्ती असेल तर काय करायचं, एक छोटासा कापूस घ्यायचा. बरेच लोक असं म्हणजे हाता हाताने असं लावत असतात, तसं नाही लावायचं. बघा, कापूस घ्यायचा, एक छोटासा कापूस घ्यायचा, कापसाला लावायचं अत्तर आणि मग त्या मूर्तीला पूर्ण लावायचं अत्तर, असं करायचं. तर आता तुम्हाला समजलं असेल. आणि बघा, असं म्हणजे तुम्हाला वाटत असेल आज स्वामी महाराजांना आपण काय दाखवायचं नैवेद्य काय असं वाटत असेल तर बघा, मी तुम्हाला एकच सांगेल, आपल्या स्वामी महाराजांना जास्त प्रिय काय आहे माहितीये का? आपल्या स्वामी महाराजांना जास्त आवडतात बेसनाचे लाडू. तर तुम्ही बेसनाचे लाडू सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता, त्यांना दाखवू शकता नैवेद्य म्हणून. आणि बघा, तसंच दुसरं तुम्हाला माहित आहे का, आपल्या स्वामी महाराजांना काय आवडतं? खीर आवडते, पुरणपोळी आवडते, पुरणपोळी खूप आवडते स्वामी महाराजांना आपल्या. तसंच आपल्या स्वामी महाराजांना कांदा भजी सुद्धा आवडते. तर फक्त तुम्ही खीर अशी दाखवू शकता नैवेद्य, नाहीतर तुम्ही फक्त कांदा भजी सुद्धा तुम्ही दाखवू शकता, किंवा तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करून तुम्ही सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. तर बघा, आज माझ्या बऱ्याच महिला आहे ना, बघा सगळ्या म्हणजे सगळ्या बऱ्याच महिला माझ्या पुरणपोळी दाखवणार आहे स्वामी महाराजांना. तर बघा, मी सांगते म्हणून नाही, तर तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करायचं. असं नाही की बघा प्रत्येकाकडं काही गोष्टी अवेलेबल नसतात घरामध्ये, असं नाही की आता माझ्याकडे आहे म्हणून लोकांकडे पण असेल असं नाही. कारण मी एक सांगते, कारण आपल्या स्वामी महाराजांना काय काय आवडते हे तुम्हाला पण माहित पाहिजे ना, म्हणून मी तुम्हाला सांगते. तुम्हाला मी सांगितलं बघा, पुरणपोळी आवडते आपल्या स्वामी महाराजांना, परत खीर आवडते, बेसनाचे लाडू आवडतात, तसंच कांदा भजी सुद्धा आवडते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या स्वामी समर्थांना एक भाजी आवडते, ती म्हणजे कोणती भाजी माहित आहे का? घेवड्याची भाजी. तर ती घेवड्याची भाजी बघा, घेवड्याची भाजी तुम्ही दाखवू शकता. घेवड्याची भाजी, घेवड्याची भाजी करा, वरण भात करा, चपाती करा, तर थोडंसं काहीतरी स्वीट करा गोड, तुम्ही दाखवा तुमच्या यथाशक्तीनुसार. तसं काही नाही बघा, स्वामी महाराजांना काहीच प्रिय नाहीये. स्वामी महाराजांना फक्त आपल्या स्वामी समर्थ महाराजांना फक्त त्यांच्या भक्तांची भक्ती प्रिय आहे. तर स्वामी महाराजांना बघा तुम्ही फक्त साखर जरी दाखवलं ना, दूध जरी दाखवलं ना, साखर दूध, तरी ते गोड मानून घेतील असे आहेत आपले स्वामी महाराज. तर बघा तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही दाखवू शकता. आणि बघा तुम्हाला सांगायचे महत्वाचं म्हणजे आज स्वामी समर्थांची आरती करायला चुकू नका कोणीही. तर आरती कोणती करायची, तर तुम्हाला जी आवडते, तुम्हाला जी येते आरती ती तुम्ही आज बोलू शकता. आपल्या बघा स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये बघा आता टाइम होऊन गेलाय, तर मी तुम्हाला सांगते सकाळी आठची आरती असते, भूपाळी आरती, नंतर नैवेद्य आरती असते साडेदहाची, आणि तसंच संध्याकाळी सहाची आरती असते. तर तुम्ही आहे ना घरामध्ये आहे ना संध्याकाळी सहाची आरती सुद्धा करू शकता. म्हणजे ज्या टायमिंगला केंद्रामध्ये आरती होते का त्या टायमिंगला तुम्ही घरात आरती करू शकता. म्हणजे आजच नाही, तुम्ही दररोज असं करू शकता. ज्यांना केंद्रामध्ये जाणं शक्य होत नाही ना, मी त्यांच्यासाठी सांगितलं आहे. तर बघा, तर तुम्हाला आता समजलं असेल, अतिशय छोटीशी माहिती होती. आणि परत एकदा स्वामी प्रकट दिनानिमित्त माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर बघा आता तुम्हाला समजलं असेल, तुम्हाला सगळे प्रश्नांची उत्तरं भेटली असेल माझ्या, तुम्हाला असं वाटतंय. तर बघा आज तुम्ही खूप मनापासून सेवा करा. आणि बघा तुम्ही जो नैवेद्य दाखवणार आहे स्वामी महाराजांनी नैवेद्य दाखवाल त्यावेळेस तुम्ही काय करायचं, सगळ्या नैवेद्यावर जो तुम्ही नैवेद्य दाखवणार तर सगळ्या याच्यावर नैवेद्यावर तुम्ही तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे. तर तुळशीपत्र तुम्ही तुम्ही नाही तोडायचं, तुमचे मिस्टर वगैरे असतील, तुमची मुलं असतील तर त्यांना तुम्ही सांगू शकता, कारण महिलांनी कधी तुळशीपत्र तोडायचं नसतं, हे लक्षात ठेवा. तर बघा तुळशीपत्र सगळ्या नैवेद्यावर ठेवायचं आहे तुम्ही आज. आणि काय करायचं आहे, तीन वेळा गायत्री मंत्र बोलायचं. गायत्री मंत्र कोणता बघा, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, हा आहे गायत्री मंत्र. तर बघा तुम्हाला काय करायचं, तुळशीपत्र हातात हातावर घ्यायचं, पाणी घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य दाखवाल आपल्या स्वामी महाराजांना त्यावेळेस तुम्हाला स्वामी महाराजांनाच नाही म्हणजे तुम्ही दुसऱ्याही देवांना दाखवणार नैवेद्य, तुम्हाला रोज असंच करायचं आहे. तसंच तुम्हाला आजही असं करायचंय. तुम्हाला काय करायचं आहे, तीन वेळा गायत्री मंत्र बोलायचा, पाणी घ्यायचं, तुळशीपत्र हातात घ्यायचं आणि तीन वेळा असं फिरवायचं, तीन वेळा बोलायचं. आता तुम्हाला समजलं असेल. आणि ते प्राणी पाणी नंतर खाली हे सोडायचं, असं करायचं. ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेस आपण काय बोलायचं, ओम अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा असं बोलायचं असतं. असं असं करून नैवेद्याला फक्त एवढंच छो छोटीशी माहिती लक्षात ठेवा. जसं आजचा दिवस तुम्हाला खूप शुभ जावो, खूप चांगला जावो आजचा दिवस. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा खूप आनंदाचा आजचा दिवस आहे. तर चला सगळ्या स्वामी भक्तांनी खूप सेवा करा स्वामी महाराजांची आपल्या. आणि जवळ केंद्र असेल तर केंद्रात नक्की जावा आज आवर्जून. तर चला माझा आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अतिशय छोटासा हा व्हिडिओ होता. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. सबस्क्राईब तुम्ही केलं नसेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्हाला दिसत दिसत जातील. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ शेअर केले नाही तरी चालेल, फक्त ओरली तुम्ही इतरांना सुद्धा सांगत राहा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.